सांगत असताना माझ्या वेदना मी सांगू शकत नाही. ज्यावेळेस हा निर्णय घेण्याचा वेळ शेवटची आली, काल अभिषेकराव आम्ही होतो, 2-3 कार्यकर्ते अमोल बरोबर, त्यावेळेस आम्ही असं बसल्या बसल्या म्हणले असा असा निर्णय आपल्याला घ्यायचा आहे, घेऊन टाकू, फक्त मला माझ्या लोकांना एकदा विचारू द्या. मला सुद्धा मेसेज आले असतील की आपल्याला महत्वाच्या निर्णयावर भेटायचं, पण मी तुमची माफी मागतो. तर तुम्ही मला 5 वर्षासाठी लोकप्रतिनिधी म्हणून पाठवलं होतं, पण जर आपल्याला लोकसभेची निवडणूक लढायचं असेल तर आपल्याला विधानसभा सदस्य पदाचा राजीनामा द्यावा लागणार.
संघर्ष आम्ही पण केलेला आहे, ध्यानात घ्या. आम्ही आमदार करण्यासाठी संघर्ष केला, राजीनामा देण्यासाठी नाही.
आमदार पण आपल्याला काही आमदारकीसाठी संघर्ष केला, आता खासदारकीसाठी संघर्ष करायचा. मला या सगळ्या मला माहित आहे, तुम्हाला माझ्याबद्दल एक नफरत निर्माण होणार आहे, एक चीड निर्माण होणार आहे. अरे तुम्हाला जेवढी नफरत निर्माण होणार आहे, जेवढी चीड निर्माण होणार आहे, त्यापेक्षा 10 पट ह्या शरीराला माझ्या वेदना होत आहे. कारण आपण 5 वर्षाच्या
हे तुमचा शब्द आहे. हम तुम्हारे साथ हैं.
राजकारणातील प्रत्येक अचूक बातमीचे सर्वात आधी अपडेट्स मिळवण्यासाठी sarkarnamaच्या सर्व सोशल मीडिया प्लॅटफॉर्मला लाईक, फॉलो आणि सबस्क्राईब करा. तसंच सर्व नोटिफिकेशनसाठी बेल आयकॉन प्रेस करायला विसरू नका.